तर फॅमिली आम्ही आलेलो आहेत रानातून. मी आता गुरंढोरं करते. ए पी हमरे पाणी. तर आज दिवसभर काय एवढी मोबाईल वगैरे हातात घेता नाही आला. त्यातली त्यात म्हणलं टाईम काढून थोडा ब्लॉग बनवतो. माझा मोबाईल पण पाण्यात पडला होता. नंतर काय मग बायका होत त्याच्यामुळे व्हिडिओ नाही बनला. सारखी पळपळ, याला रोप दी, त्याला पाणी लाव, हे करते तर त्याच्यामुळे ब्लॉग बनणं नाही झालं. म्हटलं आता घरी आले थोडे निवांत झाले, चला आपलं बोनू.
चलते यूं ही दिन गुजर जाता है,
काय चाललंय ते उघडे होऊन गाणं मला लागलं की वेट बिट तर नाही लागलं. तर चला मी ना आता सव्वीस जानेवारी निमित्त सव्वीस जानेवारी निमित्त आहे ना सेल लागलं होतं बरं का फ्लिपकार्टवर.
क्या यही प्यार है,
तर मी रुद्रासाठी आणि यांच्यासाठी ना काहीतरी ऑर्डर केलं होतं. तर ते आलेलं आहे.
चलते यूं ही मिट जाता नहीं, चलते चलते यूं ही मिट जाता नहीं, क्या यही प्यार है, क्या यही प्यार है.
खरं म्हणजे ते ना म्हणजे एक ओळखीचं मेडिकल तिथं ठेवायला सांगितलेलं आहे, पण आता हे आणतेत का नाही काय माहिती. बस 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 नका शायनिंग मारू. माझं एक काम होतं. मी काय म्हणते,
आ, कसला आवाज आहे माझा यार, कसला मी मोठा सिंगर व्हायला पाहिजे होतो सोनाली. हा चा, चलते चलते यूं ही कटता है रस्ता. आणि त्याच्यामध्ये काय काय म्हणते तुझं बोल.
रुक जाता हूँ मैं, चलते चलते यूं ही रुक जाता हूँ मैं, क्या यही प्यार.
हे काय झालं? जाती हो जाती हो तू जाता हूँ मैं, जाती हो तू जाता हूँ मैं.
तसंच पण मला हे म्हणायचं होतं, मी ना काहीतरी ऑर्डर केलं होतं, तुम्हाला सेल लागलं होतं ना सव्वीस जानेवारी निमित्त.
बोल बोल काय म्हणतेस? मला काय म्हटलं? दोन ड्रेस माझ्यासाठी. हा अजून
ए सांग नका ना, तुम्हाला काय माहिती, तुमच्यासाठी रुद्रासाठी ऑर्डर केलं होतं ना, ते आलेलं आहे खरं म्हणजे.
<laughs> मला काय माहिती, म्हणजे मी फ्लिपकार्ट बघितलं तुझं काय काय ऑर्डर केलंय.
हा व्हय बरोबर. मग खरं म्हणजे ते आलेलं आहे, तेवढं घेऊन या ना.
मग सबस्क्राईब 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 नाही, सरप्राईज द्यायचं मला, पण मला माहिती आहे.
अहो सबस्क्राईब करा यांना म्हणावं लागतं, तुमच्यासाठी सबस्क्राईब,
सबस्क्राईब करा मित्रांनो आमचे व्हिडिओ बघण्यासाठी. आणि सोनाली मला सरप्राईज करणार होती, पण मी ते ऑलरेडी फ्लिपकार्टवर काय ऑर्डर केलं ते बघितलेलं आहे.
कारण की पेमेंट तुम्हालाच करायचं होतं.
<laughs> काय करायचं ते आता आता अंधार पडलाय.
<laughs> तर चला मग घेऊन येता का? मग जावाच लागन.
अरे आता अंधार पडलाय, आता दमून आलो, हातपाय धुवायचे आहेत.
अजून नाही पडला, उजेडच आहे थोडं थोडं.
अरे पण हातपाय दिसतात तर पडणारच ना.
नाही नाही थोडं थोडं उजेडच आहे.
कंटाळा आला आता तू
कंटाळा फिंटाळा आणि हातपाय धुवा आणि गपचूप निघा. This is this is my order.
जाऊस This is your order. बर बर, तू ते पोरगा ऐका ना तुझे तुझे हे रुद्र ऐका नाही तुझं, मी ऐकलंय तुझं.
चलो वाव. चल रुदू, रुदूचं पण घरी आगमन झालेलं आहे रानातून. बघा आता ते तिकडूनच तिकडूनच काय करतोय.
रुद्र ना तुझ्यावर लय राग आलेला आहे दिवसभर. आई आई तुझ्या संग नाही ना दिवसभर, तुझ्या संग नाही ना.
काय झालं पिलू, चिडला? अरे कमून कमून कमून
मी होतो ना दिवसभर तुझ्या संग, मी होतो ना, मी आलतो ना तुझ्याकडे, मी आलतो ना तुझ्याकडे दिवसभर आलतो ना.
तुम्हाला पण नाही.
ए रुद्र, हा हा
मला सोडून जाते, मला सोडून जाते, मला सोडून जाते.
काय म्हणतोय
कम हाणतो, कम हाणतो सांग मला.
पिल्लू? आपले आपले कांदे कांदे लावायला गेलतो ना रुद्र.
तुझ्यासाठी काय खायला आणू, काय खायला बनवू? शाळेच भात, चहा.
हो ना, त्या मला पिली
मला सोडून गेले आणणार मी. पिल्लू बास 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 आता बास बास. सॉरी सॉरी म्हणली आई आता, सॉरी म्हणली आई, सॉरी म्हणली ना आता.
लय लाड होतोय मग, मग इतका लाड नसतोय मग. मग त्याला काय वाटलं?
एवढं नको. फॅमिली काय आहे ना, आज सोनाली दिवसभर रुद्रापाशी कसलीच नव्हती, कॉलेजला नाही गेले, परंतु शेतात कांदे लावायला गेली ना, आणि तो इकडं घ- घराकडेच होते, म्हणजे रोप उपटायला होता साईडला, कसलीच नाही आली दिवसभर, त्यामुळे आहे ना तो चिडलेला आहे.
बैल कम नाही आणलं
तर पाहू शकतो शेवटी आहे ना पार्सल न्यायला करून दिलं, यावंच लागलं, कारण की बायकोचं जर नाही ऐकलं संध्याकाळी आपल्याला जेवायला सगळं भेटलं नसतं. फुटूट लावून पाहू शकतो अंधारा पडलेला आहे. एक तर रानातून मोकार दमून आलतो आणि दमून आल्याच नंतर पण हुटूट लावून म्हणले आता येवा आलं तेव्हा आलंय ना, मला बघायचीच आहे बघायची ते बाबा चल म्हणलं तू रात्रभर मला काय झोपून देणार नाहीस. मग भेटलं ना तुझं पार्सल आता?
मग
स्वयंपाक केलाय?
नाही ना करायचं.
अरे लय भूक लागली सोनाली, तुला माहित नाही का आपण सकाळी लय लवकर जेवलेलो आहे दुपारी.
अहो, त्यासाठीच तुम्हाला पोहे सांगितलं होते, करते ना पाच मिनिटात.
पोहे म्हणजे आता करा सांगितलं, आता करायसाठी पोहे सांगितले काय तू?
मग मग
वा रुद्रा <laughs> येडं कसं कुदत आहे म्हणजे खरंच तू आता स्वयंपाक नाही करणार, फक्त पोहे करणार आहेस.
मरणाची दमले मी, खरंच पोहे करणार आहे नुसते. तू घालूच नको लवकरच छान बरं का नुसते पोहे.
खरंय खरंय खरंय. हां बरोबर, पोहे होय ना कर, लय भूक लागलेली आहे जबरदस्त.
चालतंय.
तर काय ते काय
हं? कोथिंबीर आणि ते घेते ना.
नाही हे फुलाचं काय?
अहो ते हे येतं.
शेव शेवग्याचं फुलं, तर शेवग्याचं पण फुलाची एक कालच भाजी होती ना.
हा शेवग्याचे फुलं येते.
रुद्र एवढं लवकर आहे कसलं एवढं करतोय रुद्रा?
शेवग्याची कालच भाजी.
तू कुठं कशाला झाला बाबू? तर बाबा पोहे होईना कर लवकर.
अहो करते ना पाच मिनिट थांबा ना, मिरच्या तर घेऊ द्या.
फायनली मित्रांनो पाहू शकताय फॅमिली काय झालेलं आहे.
आणि मग पोहे.
सोनालीला मी पार्सल जाऊन आणलंय, ते स्वयंपाक पण नाही केला, माझा वेट केला आणि मला येताना सांगितलं पोह्याच पुढं. मला वाटलं सकाळच्या नाश्त्याला वगैरे सांगितलं असेल, परंतु कसलाच नाश्त्याला वगैरे नाही, आता जस्ट करण्यासाठी, कारण की ती म्हणते मी खूप दमलेले आहे दिवसभर कांदे लावून, त्यामुळे आज आम्हाला आहे ना पोह्यावर भागून घ्यायचं आहे असंच आहे काही.
हम्म.